इस्रायल आणि हमास यांच्यात सुरू असलेले युद्ध थांबण्याच्या जवळपासही दिसत नाही. दोन्ही बाजूने गाझापट्ट्यात दररोज हल्ले सुरू आहेत. या हल्ल्यात अनेक निष्पाप आणि निरपराध नागरिकांचे बळी जात आहेत. मोठेच नव्हे तर नवजात बालकांपासून ते अल्पवयीन मुलामुलींचाही या युद्धात नाहक जीव जात आहे. असे असताना या युद्धावरून जगातील काही बड्या देशांमध्येही दोन गट पडल्याची चिन्हे आहेत. हे बडे देश छुप्या किंवा उघडपणे दोनपैकी एका बाजूची पाठराखण करत आहेत. अशा परिस्थितीत इंग्लंडचे पंतप्रधान ऋषी सुनक यांनी आपले रोखठोक मत मांडले आहे. इस्रायल हमास युद्धात थांबायलाच हवे, यात कुठलंही दुमत नाही. पण सध्या सुरू असलेल्या युद्धात इंग्लंड इस्रायलच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, असेही सुनक म्हणाले. यामागची कारणेही त्यांनी सांगितली. आम्ही कायमच इस्रायलला पाठिंबा देत राहू, कारण हमासच्या दहशतवाद्यांनी त्यांच्यावर हल्ला केला असून तो हल्ला परतवून लावण्याचा प्रयत्न इस्रायल करत आहे. आपल्या नागरिकांची सुरक्षा करणे आणि देशाच्या सीमांचे रक्षण करणे हा इस्रायलचा हेतू असून त्यात इंग्लंड अजूनही इस्रायलचा पाठिंबा देत आहे. पण हे जरी खरे असले तरी या युद्धामुळे होणारा रक्तपात पाहवत नाही. संपूर्ण इंग्लंडची जनता हा रक्तपात पाहून सुन्न झाली आहे, असेही सुनक म्हणाले. इस्रायल आणि हमास यांच्यात सुरू असलेला संघर्ष हा विनाशकारी आणि भयानक आहे. हा संघर्ष थांबायलाच हवा. हे युद्ध आता संपले पाहिजे. ओलीस ठेवलेल्या नागरिकांची लवकरात लवकर सुटका केली गेली पाहिजे. जमिनीवरून, हवेतून आणि पाण्याच्या मार्गातून अन्नधान्याची आणि इतर गोष्टींची मदत युद्धग्रस्त भागात पोहोचवण्यासाठी अनेक अडचणी येत आहेत, पण तरीही या मदतीचा ओघ असाच सुरू राहायला हवा आणि यात आणखीही वाढ व्हायला हवी. गाझातील हे आतापर्यंतचे सर्वात प्राणघातक युद्ध आहे, ज्यामध्ये सर्वाधिक रक्तपात झाला. इस्रायलवर गाझा येथून हमासच्या अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यानंतर 7 ऑक्टोबर रोजी युद्ध सुरू झाले, ज्यामुळे इस्रायलच्या आकडेवारीनुसार दक्षिण इस्रायलमध्ये 1170 लोक मारले गेले. याशिवाय हमासच्या दहशतवाद्यांनी सुमारे 250 इस्रायली आणि परदेशी नागरिकांनाही ओलीस ठेवले होते, ज्यातील 30हून अधिक लोकांचा मृत्यू झाल्याचे इस्रायली लष्कराचे म्हणणे आहे. 7 ऑक्टोबरच्या दहशतवादी हल्ल्याला 6 महिने पूर्ण होत आहेत. इस्रायलच्या इतिहासातील हा सर्वात भयानक हल्ला आहे. ज्यू लोकांचे दुसऱ्या महायुद्धानंतर या युद्धात सर्वाधिक नुकसान झाले आहे, असे त्यांनी नमूद केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.